नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
सोनाबाई मडिवाळे एज्युकेशन सोसायटीच्या वतीने गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार. चिकोडी तालुक्यातील नणदी येथील श्री सोनाबाई मडिवाळे एज्युकेशन सोसायटी नणदी यांच्या वतीने एक घर एक पदवीधर योजनेअंतर्गत 2024 व 25मध्ये 10वी व 12वी बोर्डाच्या परीक्षेमध्ये 80%पेक्षा जास्त मार्क्स मिळवून उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार व पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. तसेच वेगवेगळ्या विभागामध्ये पदवी मिळालेल्या विद्यार्थ्यांचा देखील सत्कार करण्यात आला. यावेळी नणदी येथे शिकून रत्नागिरी जिल्ह्यात शिक्षण क्षेत्रात प्राचार्य व मुख्याध्यापक सारख्या जबाबदाऱ्या सांभाळून नणदी गावचे नाव उज्ज्वल केल्याबद्दल नणदीचे श्री सुरेंद्र दिगंबरराव देसाई सरकार यांना ग्रामरत्न पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती मातेचे पूजन करून करण्यात आले. मान्यवरांचे स्वागत सोनाबाई मडवाळे एज्युकेशन सोसायटीचे कार्याध्यक्ष रामचंद्र मडिवाळे यांनी केले, तर प्रास्ताविक PC पायनावर सर यांनी केले. यावेळी बोलताना प्रमुख पाहुणे सुरेंद्र देसाई म्हणाले की मी ज्यावेळी येथे शिकत होतो त्यावेळी शिक्षणाला इतके महत्त्व नव्हते. अशावेळी अशा स्थितीमध्ये आप्पासाहेब माडेवाळे यांनी अभियांत्रिक शिक्षण घेऊन अमेरिकेसारख्या देशामध्ये आपला ठसा उमटवला व आज गावामध्ये आपली स्वतःची जागा देऊन हायस्कूलची स्थापना केली व आज गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार व्हावा म्हणून एक घर एक पदवीधर ही योजना राबवून गुणवंत विद्यार्थ्यांना सन्मान दिला. याबद्दल त्यांचे कौतुक करावे तितके थोडेच आहे. यावेळी नणदी तालुका पंचायत माजी सदस्य मल्लू हवालदार, ग्रामपंचायत उपाध्यक्ष प्रमोद पुजारी, विजयसिंह देसाई, ईश्वर रावळू केदारी, माजी ग्रामपंचायत अध्यक्ष अण्णापा रावळू केदारी, संजय खिराई, प्रकाश बडके, प्रतापराव देसाई तसेच मडवाळे कुटुंबीय हायस्कूलच्या मुख्याध्यापिका हुलवळे मॅडम तसेच कन्नड व मराठी शाळांचे मुख्याध्यापक, शिक्षक व विद्यार्थी, पालक सह ग्रामस्थ उपस्थित होते.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.